राष्ट्रीय शाळेची माहिती पाहून राहिलो आपण. या शाळेत असताना काही घटना लक्षात राहतील अशा घडल्या. त्यातलीही पण हा जो रस हे आहे भोजनगृह, याच ठिकाणी कार्यक्रम व्हायचे बहुतेक. तर इथं असताना आमच्या शाळेत कवी यशवंत आले होते. काय अकोल्यात येणारा कोणताही माणूस, कोणताही मोठा माणूस हा राष्ट्रीय शाळेला भेट दिल्याशिवाय जात नसे. अकोल्यात येणारा कोणचंही, फक्त पंडित नेहरूचा अपवाद होता. ते 3 वेळा आले. विनय कुमारजी पाराशरचे दोस्त होते ते. ते नाही आले, बाकी नाही, बाकी कोणी येऊ आमच्या शाळेत पहिल्यांदा. सुधीर फडकेंची गाणी गीतं आम्ही ऐकले. लक्षात राहणारी एक गोष्ट, मी सातवीत असतानाची गोष्ट आहे. मोरण्याचा पूर आला होता. अकोल्याच्या काठावरचे घरे जे सगळ्या घरात पाणी गेलं होतं. त्यावेळेस आम्ही 2-3 दिवस सरळ बिलकुल शाळेतून निघायचं, उमरी रस्ता यायचं आणि मोरणा नदीच्या पात्रात घुसायचं यायचं. आजूबाजूला प्रत्येक घरावर सगळ्या शाळे यवतमाळच्या आपल्या अकोल्याच्या सगळ्या शाळा त्याच कामी होत्या. आमची शाळेतच सहभागी होती की त्या लोकांना मदत करायची. तर आमचं काम कोणतं होतं? प्रत्येकाच्या घरावर चढायचं, कौलातून उघडायचं, काही दिसते का काही असलं तर बाकीच्यांना द्यायचं. लहान लहान होतो आम्ही. हे एक काम त्या शाळेने केलं. त्यानंतर बाबासाहेब पुरंदरे हे आमच्या शाळेत नाही आले. बाबासाहेब पुरंदरेनं राजा शिवछत्रपतीचे 10 भाग काढले आहेत, हे नंतर काढले.
ते काढायच्या अगोदर ते प्रत्येक मोठ्या मोठ्या शहरात फिरले. शिवाजीचा पूर्ण इतिहास त्यांना माहीत, तारखासहित, कोणत्या तारखेला कोण्या किल्ल्यावर काय झालं, सगळे किल्ले फिरलेला माणूस आहे हा. एकूण एक किल्ला फिरले ते. तर त्यांचे 10 दिवस त्यांची व्याख्यानमाला राहील. त्या व्याख्यानमालेसाठी आमच्या शाळेचे विद्यार्थी आम्ही जाऊ, जेवण वगैरे लवकर आटपायचं आणि इथून पैदल रस्त्यानं सरळ उमरी, लहान उमरी, बस स्टँड आणि हे स्वराज्य मैदान इथं. आणि राष्ट्रीय शाळेचे विद्यार्थी म्हणून सगळ्यात पुढं हे बाबासाहेब, हे बाळासाहेब पुरंदरे आणि बिलकुल 4-5 फुटावर आम्ही, इतकं शाळेचं ते होतं. तर 10ही दिवस आम्ही त्यांच्या भाषणाला गेलो. पुस्तकं नंतर निघाले. पहिल्यांदा ते पूर्ण मोठ्या मोठ्या शहरात फिरले. 10-10 दिवसाचे त्यानं कार्यक्रम केले. तर ते 10ही दिवस ऐकायचा चान्स भाग्य आम्हाला लाभलं. त्याच्यानंतर सिनेमा पाहिला. कोणता? असंच लाईनीनं जाऊन दो आखे बारा हात. आमच्या शाळेला स्पेशल आमच्यासाठी जागा वगैरे त्यांनी राखून ठेवल्या होत्या. हां, हे खांडवा पूर्णा रेल्वे मार्ग, हा खांडवा पूर्णा रेल्वे मार्ग, हा रेल्वे स्टेशन, ती मोठी लाईन आणि हा रेल्वे मार्ग खांडवा पूर्णा मीटर गेज त्यावेळेस होती. या रेल्वे मार्गाचं बांधकाम आमच्या समोरच झालं आणि पहिलं इंजिन जे जेव्हा गेलं ते पाहायचं भाग्य आम्हाला लाभलं. हार गीर घालून फक्त पहिल्यांदा मोकळं इंजिनच होतं. इंजिन म्हणजे एक दोन डबे बस, ट्रायल होतं. ते पाहण्याचं भाग्य या शाळेत घडलेल्या महत्त्वाच्या घटना. आणि पुन्हा एक महत्त्वाची घटना की 1960 साली संयुक्त महाराष्ट्र हे आपलं महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि त्याचे पहिले मुख्यमंत्री झाले यशवंतराव चव्हाण. आणि ते अकोल्याला आल्यावर ते आमच्या शाळेत आले. त्यांचं स्वागत वगैरे सगळं आम्ही केलं. ह्या माझ्या आमच्या जीवनात मी असताना घडलेल्या महत्त्वाच्या गोष्टी. असो, ही अशी शाळा आहे. हे हनुमान मंदिर, इथं प्रार्थना व्हायची. हे नळ. तर काय काय दाखवू, काय काय नाही असं वाटते. हे आमच्या पाळ्या राहायच्या, त्यातली पाळी संडास सफाईची राहायची. स्वयंपाकाची पाळी असली या रसोड्यात की महिन्यातून एकच वेळ, मग पूर्ण दिवस सुट्टी राहायची. बाकी अशी का पाळ्याची कामं वाटून होती. असं बरीच माहिती पाहिली आपण. हा, या शाळेनं फी वगैरे जास्त काही आकारली नाही कधी. संस्कार मात्र फार चांगले केले. काय, पाचवी ते दहावी या वयातच जे संस्कार घडायला पाहिजे ते या शाळेनं आमच्या इथं घडवले. आम्ही आमचं भाग्य समजतो, कारण तेच वय असते संस्कार घडवण्याचं.